आता कोकणामध्ये काजू यायला सुरुवात झाली, या तुम्हाला दाखवतो. आता आता धरायला सुरुवात केलंय, अजून कच्चीच आहे बी, एकाच महिन्यामध्ये रेडी होईल. आज झोडून झालाय आणि मल्ल्या बघा कशा रचून ठेवल्यात एकदम मस्त. या साईडला विहीर आहे, आतली बघा लाकडाचा ब्रिज बघ काय भारी गेलाय.
हो रे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता राजापूरला आहे. अं, कृष्णाचा मित्राचं घर आहे इकडे राजापूरला, तर तिकडे आहोत आता आम्ही. आणि घराच्या समोरचा आहे ना तुम्ही नजारा बघा किती मस्त आहे. आणि घराला लागूनच आंब्याची झाडं आहेत. हे बघा, हा आंब्याचं झाड आहे, इकडे पुढे काजूचं झाड आहे, तिकडे काजूचं झाड आहे. आणि ही सगळी आंब्याला आंबे म्हणजे घराला लागूनच आहेत. आणि इकडे मागच्या साईडला नारळाचे झाडं लावलेत. आणि मस्तपैकी धुका पडला एकदम. आणि थंडी खूप जास्त आहे. दोन दिवस आम्हाला थंडी भेटली नाही, पण आज खूप जास्त थंडी आहे. तर मस्तपैकी आता चुलीवरच्या पाण्याने आंघोळ केली आणि फ्रेश वगैरे झालोय. आणि आता चहा वगैरे घेऊ आणि मग निघू आम्ही जायला. बघू आता इकडे जे जवळचे जे स्पॉट असेल ते करू आणि त्यानंतर मग निघू परत मुंबईला जायला.
वडिलांनी आमच्या भरपूर करून ठेवलं हो. बाकी काय, एवढं एक सुख भरपूर आहे.
खाई नाही काय बोलतो.
गेला ना तो समुद्र लागेल तिथे, ते झाडीमुळे दिसत नाही. हा पाणी येतो सगळा.
आता चहा वगैरे घेतोय, चहा वगैरे घेऊ आणि त्यानंतर मग इकडे गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर आहे की कुठलं तरी एक मंदिर आहे, तिकडे मंदिरामध्ये जाऊ. आणि त्याच्यानंतरला मग बघू अजून एक कुठला स्पॉट असेल तर तो करू. त्यानंतरला मग डायरेक्ट निघू मुंबईला जायला. मस्त जागा एकदम खुली खुली, मजा आली एकदम. मागे तुम्ही बघू शकता मलनी वगैरे लावलेली आहे, झोडून झालेली मलनी रचली मस्त एकदम. आता कोकणामध्ये काजू यायला सुरुवात झाली, या तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आता धरायला सुरुवात केलंय, अजून कच्चीच आहे बी, एकाच महिन्यामध्ये रेडी होईल.
हे जे भाऊ आहेत ना, ह्यांच्याकडे आम्ही थांबलोय. हे बघा, काजू धरायला सुरुवात पण केली.
हे जरा कोवळे आहेत हो, नाही तर तुम्हाला काढून द्यायचे असते, जरा उशिरा यायला पाहिजे होते.
हा <laughs> हा नाही, आता सुरुवातच आहे ना.
हे बघा, धरलेलं
हा सुरुवात झाले काजू धरायला.
एकदम कोवळे आहेत.
कवळे आहेत एकदम. त्यातली बी पण अजून बरोबर तयार नसेल झाली ना.
नाही नाही नाही, अजिबात नाही. नाही तर तुम्हाला दिले असते. <laughs>
हा
काय ना, तुम्ही लेट येले ना, भाजी दिली असते.
हम्म हम्म. कच्चे काजू ना? काजू.
सोनू इकडे हात झोडून झालाय आणि मल्ल्या बघा कशा रचून ठेवल्यात एकदम मस्त. किती मोठी मल्ली आहे. हे कसं म्हणजे आंबे वगैरे आपल्या पेट्यांमध्ये जेव्हा पिकत घालतो ना त्यासाठी हा पण वापरतात, हा पण पेंढा वापरतात त्यासाठी.
इकडे
हा बघा, हा पण पेंढा आंब्यांसारखी आंब्यांसाठी वापरतात.
गवत
गवत, हा गवत आहे. मस्तपैकी भारी बांधून ठेवलेत. आणि ह्या साईडला आहे ना विहीर आहे, ह्या साईडला विहीर आहे. खालती बघा लाकडाचा ब्रिज बघ काय भारी केलाय.
और है.
कोकण तो रुबा भारी. विहीर बघ काय भारी आहे, पूर्ण जांभ्या दगडात बांधलेली आहे. तर सकाळची नेहरी करू आम्ही. हे बघा भाकर चटणी,
चटणी भाकरी.
बसा नेहरी करू.
इकडच्या भाषेमध्ये न्याहारी बोलतात.
नाही नेहरीच बोलतात गावच्या साईडला.
हा, गावच्या सारखी.
आता मी निघालो तिकडून, आता जाणार आहोत देवगडला. कुठून रस्ता आहे, आता देवगडला जाणार आणि देवगडवरून बघू आता कुठल्या कुठल्या जागी फिरायचं आहे. गाव एकदम मस्त आहे.
आता निघतो इकडून. आणि ह्या भाऊंनी आपला चांगला खूप चांगला पाहुणचार केला. नाव काय तुमचं?
सूर्यकांत गुरु.
सूर्यकांत भाऊंनी. Thank you so much. हे कृष्णा, आपला कृष्णाच्या मित्राचे भाव ना कृष्णादा?
हा, संतोष गुरुवांचे संतोष गुरुवांचे धाकटे भाऊ.
आता टॉवेल वॉल टाकायची गरजच नाही, बाथरूम धुवायला टाक.
धाकटे भाऊ चिरंजीव.
हे घे, घेऊन बस आतमध्ये. चला मारतो इथं.
हा, टर्न मारून दे. सावकाश. बस बस बस. लॉंग रनिंगला एवढा डायरेक्ट आता
तुमच्या गाडी कसला गाडी
नवीनच आहे.
आहे ना तुला?
जा मग दुपारपर्यंत आम्ही निघू, येऊ रात्रीपर्यंत. हा देवगडला तर जाऊ, फिरू जरा आणि मग निघू दुपारपर्यंत. नाही हा म्हणजे चढायचा म्हणजे थोडं हे आहे.
समोर नाही या जाते, पण तुम्हाला रात्रीचं दिसणार दिसणार नाही.
नाही दिसला होता.
दिसलेला
हम्म.
दिसलेला.
मी जरा उतरून गेट उघडतो.
आता आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत. हा बघा, इथून आतमध्ये जायचं आहे. गाडी आपली गेले पुढे. आता इकडून आपण जाऊ चालत चालत मस्तपैकी बघत आजूबाजूला. जागा एकदम भारी आहे आणि एकदम शांत आहे. फक्त पक्ष्यांचा किलबिलाट होतोय सकाळच्या टायमाला. इकडे बघा सगळीकडे झाडं आहेत, इकडून झाडं आहेत, मध्येच रस्ता आहे आणि दोन्ही बाजूनी झाडं आहेत. इथून सुरुवात होते मंदिराला.
ते छोटा मंदिर आहे, तिकडे बसण्यासाठी वाटतं. आणि ह्या साईडला आहे गंगोधाम हे मंदिर आहे. आता आपण जाऊ आतमध्ये. कृष्णादा वगैरे गेलेत.
हे आमचे आजोबांनी एक म्हणजे जमिनीतनं आलेले निर्माण झालेले देवस्थान
ते स्वयंभू आहेत.
स्वयं खूप जागरूक. आता आमची पूजा का नाही माहिती आहे काय?
हां.
हा गुरुवांचं मंदिर आहे.
हम्म.
गुरुवांमध्ये आपल्याला म्हणतात ना, कोण गेला नाही, सोयर सुतक असतं तर
हम्म.
हम्म.
बारा दिवस आमचा गुरुवार पुजारी म्हणून पूजा करू शकत नाही, म्हणून त्याला फुल तुम्हाला स्वच्छ दे.
पूजा करणं.
हम्म.
जेव्हा सोयर सुतक जातं तेव्हा त्या देवळाची
हां, साफसफाई होते.
त्र्यंबकेश्वरला पण असंच आहे.
इथे
या साईडला विठ्ठलाई मंदिर आहे आणि ह्या साईडला जिकडे आपण आता जाऊन आलो दर्शन घेऊन तो मंदिर आहे. आणि इकडे जेवणासाठी वगैरे म्हणजे बसू शकतो पंक्तीने. आणि मागच्या साईडला जेवणाची आहे. आणि ह्या साईडला एक विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी पूर्ण इकडं परिसरामध्ये वापरतात जेवणा खावणाला. आणि चोवीस तास पाणी आहे इकडे. त्यामुळे तुम्हाला विहीर दाखवतो. मस्त जागा आहे एकदम. या इकडे जाऊ शकतो ना विहिरीजवळ?
जाऊ शकतो या विहीर बघूया, दाखवतो तुम्हाला पटापट पटापट.
हां,
तुम्ही पण जरा मोकळे व्हाल लगेच.
मस्त आहे विहीर एकदम.
मशीन आणली ना, तो आता बेनणार आहे
अच्छा, मशीनीनीच.
ते. आता गुरु पुजारी बघितलं तुम्ही,
हम्म हम्म
खूप उंच आहे, झाडं बिडं आलेली आहेत.
हम्म.
अच्छा,
अरे बापरे,
पंप पाण्याचं
खूप जास्त उंच आहे इथं.
तुम्ही कधीतरी लक्ष घालणार, उतरणार तेव्हा तोडणार.
मंदिराचा परिसर खूपच भारी आहे. झाला आता मंदिर बघून, आता इकडून निघू थोड्या टायमामध्ये. मस्त जागा आहे एकदम, प्रसन्न जागा आहे.
हॅलो.
या मे महिन्यात आंबा देतो तुम्हाला.
हो हो नक्की.
चला चला.
चांगले आहेत भाऊ.